चाल मग बाई, उशीर होते.
थांबा ना हो तुम्ही, थांबा ना जराशे, बोलून राहिल्या ना बाई, बोलू द्या ना जरासं. चाल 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 लावून ठेवलं, आता काही एवढा उशीर नाही झाला. पोचते बाई, बाई उजडा उजडात पोचते, थांबा जराशे, घाई नको करा.
हा बापा बापा गंगे, एवढ्या जोरानं खेचकावतं का हो मा भावावर? हा मा भाऊ बोलत नाही म्हणून एवढ्या जोरानं खेचकावतं त्याच्यावर? हा नवरा होय ना तुझ्या, नवरा होय ना, मान सन्मान करत जाईन त्याचा, एवढ्या जोरानं खेचकावं लागते काय?
मग बाई आता तुम्ही गोष्ट करून राहिले आणि ते त्याच्यामध्ये चाल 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 करून राहिले, माहीत सटकूनच जाते मग. मग मी जोरानं खेचकावून देतो, तो चुपचाप राहते मग.
<laughs> बरं ठीक आहे ठीक आहे, चाल. हा, येतो मग मी आता. हा लय मस्त चांगलं ठेवली तू ना बापा मला, एक काम नाही करू दिली. जाता जाता पात घासली, साडी नेसवली, जेवण खावण शिदोरी सगळं हा एकदम मस्त. मला असं वाटलंच नाही काही मा भावाचं आणि भावजाचं घर आहे म्हणून, मला असं वाटलं की माझ्या माबापाचंच घर आहे. हा चांगलं आहे. एवढी मथारी झाली मी, मायबाप राहिले नाही तरी माया माहेर सुटलं नाही, एवढंच मला लय चांगलं वाटून राहिलं का माया माहेर सुटलं नाही बा. आणि बरं चाल आता, पाय ध्यान ठेव बरोबर सुनीवर, दोघीवाचे हयात आहे पाय बरोबर. हा
काही फिकर नको करा ननदबाई तुम्ही, मी बरोबर सांभाळतो. आणि तिची आई आहेच मग अजून.
हा पाहुणे आता आमच्या पहिलेच चालल्या तुम्ही तर, आता संगत जात होतो तर.
नाही नाही बाई तुम्ही थांबा ना, थांबा तुम्ही थोड्या वेळानं जा, नाही तर उद्या जा, थांबून जा एक रात्र. आणि तिच्याही गंगाचाही बरोबर आहे ना गंगेचा, का सगळे एकखट्ट्यात जाता का? एकखट्ट्यात तिचं घर खाली करून टाकता का? सुन सुन लागन बिचारी आहे. तर थांबून जा तुम्ही, रातभर थांबून जा तुम्ही, उद्या त्याला जा तुम्ही, काय फरक पडते?
नाही ना थांबणं नाही होत ना, म्हणून तर तोच तर प्रॉब्लेम आहे. नाही तर थांबले असतील मी, थांबायला काही हरकत नाही मध्ये, पण पुष्पाचे बाबा आहे ना, एकटे राहत नाही.
<laughs> आता वय झालं तरी एकटे राहत नाही का बाबा? बरं आहे बरं आहे, चालेल ठीक आहे. आता तुम्ही बी निघून जा मग एखाद्या घंट्यानं, ठीक आहे चला बाई. पुष्पा पाहिलो हं बरोबर सांभाळून.
हो आत्या.
चाल बा मग रामलाल. आणि ते डोक्यावर काय घेतलं ते हलकस आहे ते बॅग, मी तिकडून येवाच्या वेळेस तर मी हातातच आणली, काय डोक्यावर घेतला आता हातावरच घे ना.
आता तिकून येवाच्या वेळेस कपडे कमी होते ना बाई, आता कपडे वाढले ना, दोन साड्या वाढल्या ना, शिदुरी आहे अजून भारी भरकम, तर म्हणून ते भारी झालं असेल, लागत असेल त्याले भारी, तर घेतला त्याने डोक्यावर.
आता काय काय लय मोठी शिदोरी दिली का हो बापा? हा काय काय दिलं बापा, का सोनं चांदी दिलं काय एवढं भारी झालं त्याने?
<laughs> आता ननद बाई काय करू बा, सोनं चांदीच्या देवा एवढी ऐपत राहिली असती ना तर मी दिली असती, पण आपली तेवढी ऐपत नाही ना ननद बाई सोनं चांदी देवा लायकीची. हा तर शिदोरी दिली बा, पुरी शिरा भजे.
हा लय आहे लय आहे लय आहे बाई लय आहे, सोनं चांदीच्या होत आहे ते तुळशी दोरी पुया नखी. हो सोनं चांदी कायचे त्या काय करायला लागते त्याचं? हा प्रेमानं राहिलं, दोन घास खाल्लं तेच तर लय आहे बापा, जीवन काय आज आहे उद्या नाही.
अं, चाल मग बाई सीताबाई, चाल आता.
आता चाल बापा चाल.
ननदबाई हा ये जा म्हणतो, ये जा. हो
तो, येतो येतो मी येतो, मला बोलावतो तू, येतो मी.
हा हा पुढं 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 पहा पुढं पहा. हा ठीक आहे. गेल्या बाई मा ननदबाई. हम्म तो तर तो तर तो तर तो तर बोलते जातो समोर ऐकन त्याचे म्हणून लय दिवस पर्यंत राहिले ह्या वेळनं. नाही हो पुष्पा, ह्या वेळनं लय दिवस राहिले आत्या. त्याला गमून गेलत आई आत्याले, त्याची इच्छा आता बी जावाले नव्हती, पण किती दिवस राहणार आहे म्हणून त्या गेल्या. हो ना, गमून गेलत त्याला आणि त्याच्यानं आपल्याला बी. हा बोलते मला चरक चरक, पण कनी मस्त लागते बा त्याच्यानं, त्या घरी राहते तर नाही का?
हा मस्त आहे ना बाई तुमची ननद, एक नंबर आहे बा, मस्त आहे. मला तर एकदम आवडले बा, फुल मस्त आहे तुमची ननद बाई.
हो ना बाई, आपण चांगलं तर त्या चांगलं. चला ना, बसा ना अंदर चला. तुझ्या सासून म्हणतो एकही फोन नाही केला, आता एवढे दिवस झाले तू आली तर. हा का आराध्या कशी आहे, कधी येतं काय म्हणून, तुझी तब्येत कशी आहे, असं तसं विचारपूस करायला एकही फोन नाही केला त्या सासून. काहून बाबा मी बोलली तशी म्हणून रागावली वाटते तुझी सासू? नाही शांताबाई रागावली वाटते, शांताबाईच्या मनात राग आहे माविषयी. आई तू कायला तसा विचार करतो, कामात असते त्या. आणि तसे बी कनी मामाची पोरगी आली आहे राधा, सांगे मले गोल्याजी, हिचे बाबा आराध्याचे बाबा सांगे मले, राधा आली आहे तर आईले कनी टाइमच नसन भेटत, वावराचं करत असन मग राधा कशी बोलते चबर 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 बोलते, कोणाची आठवण नाही येऊ देत, तर म्हणून कनी माझ्या सासूला आठवण नसन येत. आणि कामा कामामध्ये मग भुलून बी जात असन, टाइम बी नसन, मग कशी फोन करन. तू तसा विचार काय करतो का त्याच्या मनात तुझ्याविषयी राग आहे म्हणून? त्याच्या मनात राग नाही राहत, त्याच्या मनात त्या तवा त्या तवा बोलते तोंडावर आणि बस मग भुलून जाते, मनात राग नाही ठेवत काही माझी सासू. काय बाई आता एवढ्या दिवस पासून एकही दिवस रिकाम पण नसून का पण तुझ्या सासूले गौरी आई एवढी भोळी भाबडी नको राहत जाऊ, जराशी कोणाच्या दुसऱ्या लोकांचे मन समजून घेत जाय, आपल्या घरच्या माणसाचे मन समजून घेत जाय का त्याच्या मनात आपल्याविषयी काय आहे बा. हम्म तर त्या दिवशी केवढ्या रोख्या रोख्यानं जोर जोरानं बोलली शांताबाई मासंग, आजवरी एवढ्या रोख्यानं बोलल्या नाही त्या, पण त्या दिवशी केवढ्या रोख्यानं बोलल्या. मला तर वाटते त्याच गोष्टीचा राग आहे त्याच्या मनात, म्हणून तर त्या फोन नाही करून राहिल्या. जाऊ दे म्हणत असं गेली तिच्या मायच्या घरी, आता येईन येवाचं राहीन तेव्हा असं, नाही तर मग जवळायला पाठवलं नसतं का, नाही तर आता वरी हम्म रात हे काय म्हणते आपलं आराध्यासाठी किती फोन करे आणि पाठू काय गोल्याले पाठू काय गोल्याले करेन, ह्या वेळेनं तर काहीच नाही. काही नाही आई, तुझ्या भ्रम होय, त्याच्या मनात तुझ्याविषयी काही नाही, राग नाही, लोभ नाही, काही नाही. मी ओळखतो ना मा सासूले, तीन वर्षापासून हाव ना मी त्याच्या संग, मी ओळखतो ना, त्याच्या मनात राग राहतच नाही. त्या भडभड भडभड बोलून देतात, त्याला राग आला ना तर जोराने बोलून देतात, पण मनात रागच नाही ठेवत. नाही नाही तू गलत विचार करताय, त्या राग नाही त्याच्या मनात काही नाही, ते टायमाच्या अभावामुळे त्यानं नसन केला फोन, आणि राधा आहे तर त्याला अजूनच आठवण नसन, असं आहे ते. बरं बाबा ठीक आहे, आणि जवळचा फोन घेऊन येते मग.
त्याचा जास्त नाही येत. त्या दिवशी केला होता त्यानं फोन, परवाच्या दिवशी केलता रातच्यानं, तर मग काल नाही केला ना आजही अजून केला नाही. ते बी कामात राहते ना आई, नऊ वाजता चालले जाते, पार्टनरशिप आहे ना तिघ जण गावातलेच आहे तिघ जण, नऊ वाजता चालले जाते आणि तिकून बी कधी आठ वाजता येते, कधी सात वाजता, कधी नऊ वाजते यायले, तर त्याला कसा टाइम भेटन. हम्म मग आता त्या मतानच जातो का मग आता कमी नेऊन देऊ? चल मी नेऊन देतो, मला बी माहित पडन का शांताबाईच्या मनात काय मा विषय आहे काय नाही, मी बरोबर ओळखून घेतो लोकायले. चल नेऊन देतो मी. अं, ठीक आहे मग उद्या नेऊन देतो उद्या. आमाय आवा गौरी थांब, आता काय नाही मग नेऊन देऊ मी तुले. आता कितवा महिना लागला तुले? आता एक महिना झाला का पुरा? नाही, एक महिना व्हायचाच आहे, तरी दोन चार दिवसच बाकी असेल ना? हा अठ्ठावीस ते अठ्ठावीस, हो दोन चार दिवसच बाकी आहे. तर आताच मी काही तुला नेऊन नाही देत का, आता दोन महिने अजून राह. हा आता एक महिना झालाच ना तुले, अजून दोन महिने राह, तिसरा महिना कंप्लीट होऊ दे, चौथ्या महिन्यात मी तुझी चोरवटी भरन आणि मग चालली जातो लागन तर. हा काय नाही अजून घडी घडी आई भरत असते चोरवटी पोरीची, तिसरा महिना कंप्लीट झाल्यावर चौथ्या महिन्यात तर मी ते रसम करूनच तुला नेऊन देईन मग. पण एवढे दिवस आई मग काय होते राय ना, त्या सासूला पडली नाही, त्या आराध्याच्या बापाला पडली नाही तुले येवाव घेऊन जावा म्हणून, मग तुला काय तिथं जावाची एवढी घाई आली आली? थांब राय दोन महिने शांततेनं पाहू कधी येते घेवायला येते आणि कधी चाल म्हणते तर. राय इथं काही प्रॉब्लेम आहे का तुले? नाही ना, भेटते ना इथं, तिथं तरी करा लागते, इथं आहे तर भेटते. राय चुपचाप दोन महिने अजून, मग मग तर त्या साडेचार पाच महिना पाचवा महिना करून मी मग नेऊन देईन तुला लागन तर. बरं ठीक आहे आई, मग त्याच मतानं.
हा चला मग बाई येतो आता, भरतो मी ओटी गिटी उद्या उद्या उद्याच भरा लागन उद्या. आता संध्याकाळी आता जावालेच आम्हाला टाइम लागन, आता शांततेनं उद्याच भरन आता तुम्ही म्हणलं तसं.
हो तेच तर म्हणतो मी, आज आता इकून मस्त जा आरामानं, घाई करू नका, आरामानं जा. उद्या मग दुपारी काय सामान काय आणायचं आहे तुम्हाला ते घेऊन या, आणि मग संध्याकाळी आरामानं मस्त मोठे भरून घ्या, झालं.
हा आलं आलं मला लक्षात आलं, तसेच करन मी.
बरं पुष्पा, ह्या बाय कृष्णा तुझ्या संग येऊन राहिला तर जास्त राहायचो नको. हम्म आता या दोन तीन दिवसात वापस येऊन जाय. हा ह्या नाही आला असता तर मग राहिली असती तर चालत होतं, पण ह्या येऊन राहिला ना आता ह्या ऐकत नाही, तर दिवाळीला बी नेलं नाही तू याला घेऊन गेली नाही, तर ह्या आता ऐकणार नाही कृष्णा. तर चोरवटी भरून झाली का बस परवाच्या दिवशी, नाही तर आपल्या रविवारी बस येऊन जाय आपल्या घरी. हा याची शाळा पडन ना बाई, मग म्हणून म्हणतो याच्या लेकराच्या शाळेसाठी. हा
लेकराच्या शाळेसाठी हिच्या कामासाठी मा बीन तर सुनबाईले बोलावते लवकर.
काय वा रमेशचे बाबा, तुम्ही काही म्हटलं का? काय म्हणता? बरोबरच तर म्हणून राहिली मी आता, कृष्णाची शाळा नाही पडन का मग? कृष्णा संग नाही गेला असता तर राहिली बी असती, पंधरा वीस दिवस तर चालत होतं, तर ह्या मागं लागला ना आता म्हणून म्हणतो तिले.
क- काय काही नाही काही नाही. हा मी कुठं काय बोललो बा? काही तर नाही बोललो मी. बरोबर आहे तो, बरोबर आहे ना. कृष्णाची शाळा, घरचे काम, बरोबर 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 आहे.
घरच्या कामाचं नाही टेन्शन मला करून घेतो मी, कृष्णाच्या शाळेसाठी म्हणतो तिले.
हो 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 ना हो ना.
काय कसं पुष्पा नाही का, बरोबर आहे का नाही? नाही तर म्हणशील का बाबा माय सासू म्हणते राहू नाही देत मला माहेरी. हा आपल्या लेकराचं पाहा लागते. हं माहेरी तर मग राहणं आहेच, उन्हाळ्याच्या सुट्टीत चालली जाजो. हं? आलं मा लक्षात आई, आलं ना मा लक्षात. मी शनिवारी नाही तर रविवारी, रविवारी येऊन जातो वापस रविवारी. हो आणि जमलं तर त्याच्या पहिले येऊन जाय, गुरुवारी गी आली तर चालते. हं?
बस बस गंगा झालं असन, नाही तर मग जाऊच नको देऊ नसून बाईले. इथंच भरा आता, सुनबाईची आई बी इथंच आहे, विनबाई इथंच आहे, इथंच भरायला लाव ओठी आणि बस.
नाही हो सांगून राहिली तिले, पोराच्या शाळेसाठी बोलतो मी, नाही तर काय ले.
तुम्ही फिकर नको करा बाई, तुम्ही बिलकुल फिकर नको करा. पाठवतो मी तिला, लवकरच पाठवतो मी तिला. पाठवतो का मी आणूनच देतो तिले, लवकरच आणून देतो तिले.
नाही नाही बाई तसं नाही, पोराच्या शाळेसाठी फिकर करा लागते बा. आणि आता नेवाले आल्या तुम्ही, आता कायले घडी घडी त्रास घेता. आता आणून घेऊ नको, आणून घेऊ नको द्या, मी रमेशले याच्या बाबाले पाठवून देतो, कृष्णाच्या बाबाले रमेशले पाठवून देईन तिले घेवाले, त्याच्या संग येऊन जाईन ते.
हा हो हो बाई तसं कर जा मग, पाठवून द्यायचा जवळ आले तुम्ही. उद्या मी ओटी भरून देतो तिची ओटी उद्या, आणि बस मग मोकळी. आणि मग तुम्ही जवळ आले कधी पाठवा, कधी जवळ आले कधी तयारीच करून राहील, येऊन जातील दोघे मायलेकी संग.
हो पाठवूनच देतो मी.
हा बरं चला आता निघतो बा, टाइम होईल, सडकावून गाडी बी भेटली पाहिजे.
चला ना मी येतो ना सडकावरी, गाडीत बसून देतो ना तुम्हाला, मग येऊन जाईन मी घरी. चला.
तू कायले येतो गंगा, मी जातो ना, मी बसून देतो त्याले. तू राह ना घरी, तू कायले आता अजून?
येतो ना मी बी येतो ना. चला तुम्ही चालता काय तर घ्या धरा बॅग, चला.
आ- आण मग धर मग बॅग चालतं तर ये चल चला येईन बाई, चाल बाई सोन बाई.
घ्या ना बॅग घ्या ना, भारी आहे ना.
हा एवढी भारी नाही, चल आण.
गेले हा चला.
हा राहू दे बाई, मी धरतो ते बॅग.
नाही नाही काय ले धरतो ना मी, चला. बहिणीची बॅग बरी पटकन धरली, तेव्हा सांगाही नाही लागलं का धरा बॅग म्हणून, चटकन डोक्यावर घेऊन घेतली. आणि सुनबाईची बॅग धर म्हटलं तर चालल्या गेला सुटून सुटून, मतलबी कोणीकडचे मले म्हणते धर. तुले भल्ली आठवण येऊन राहिली बा राधा आराध्याची. येईन ना येईन आता ते दोन तीन दिवसानं येईन. कधी येईन आता आराध्या? कोणत्या दोन तीन दिवसानं येईन? मला गमत नाही ना आत्या. तू गेलती ना श्रावण संग खेळायला गेलती ना, काहून आली मग वापस? हं? तो झोपला, खेळला खेळला ना तिथं झोपून गेला तो, झोपून गेला तो. मग मी तिथे एकटी बसून का करू? आत्या नाही काय तर घरी? आत्या कुठं गेली? आत्या स्वयंपाक करते. एवढ्या लवकर स्वयंपाकाला लागली? हो मग तरास देतोच ना तो श्रावण, तो झोपला तर करून घेतो म्हणतो पट पट. हम्म थांब बरं, ये बरं, ये बस इथं, फोन लावू आपण आराध्याले, तिच्या संग बोल, मग तुला शांत वाटन आणि विचारून बी घे काही येतं म्हणून. हं? लावा त्या लावा त्या फोन लाव, विचार काही येते तर, म्हणजे मी बी बोला ना आराध्या संग.
हॅलो आई, हा बोला.
हा गौरी काय कशी काय आहे म्हणतो? आराध्या आराध्या कशी आहे?
आई ठीक आहे ना, मी बी ठीक आहे, आराध्या बी ठीक आहे. तुम्ही लई दिवसाचा फोनच नाही लावला. तुमची तब्येत गिब्येत कशी आहे आई? तब्येत गोल्याजी बाबाची तब्येत गी आणि राधा बी आली म्हणते ना सांगे त्या दिवशी, गोल्याजी आराध्याचे बाबा सांगे त्या दिवशी राधा आली म्हणे.
हो आमची तब्येत गी सगळ्याची ठीक आहे, चांगली आहे ना. राधा आली ना? हो आराध्याची गाडी आठवण करते हो गौरी. काही येते म्हणते आता आराध्या, काही येते आराध्या, आणि वाटच पाहून राहिलो आम्ही तुई का आराध्याची आणि तुई काही येते काही येते. हं?
हो आता आई तुम्ही म्हटलं होतं का पंधरा वीस दिवस राहायचं, तर मग येईन ना मी. आणि काय म्हणते तुम्ही तर आजच फोन केला मला.
मग काय झालं तर आजच फोन केला तर तू करती, मी ना नाही केला तर तू ना केलं पाहिजे. हा तू नाही केली. हं?
आता आई आराध्याचे बाबा परत जा फोन तर ते सांगून दे का सगळं ठीक आहे असं आहे तसं आहे, तर मग म्हणून मग मी तुम्हाला फोन नाही केला.
हा जाऊ दे राहू दे. हा बरं आराध्या आठवण गिठवण काढते का माई? का आजीपाशी जा जा का काही काही म्हणते का? कुठं आहे कुठं ते बोलायला बरं राधा बोलन तिच्या संग.
नाही नाही तिला तर बिलकुल आठवण नाही येत आई, ह्या वेळेनं तर काय माहित आठवणच नाही काढून राहिली तुमची. आणि झोपली आता ते झोपली, आताच झोपून दिलं तिले. आताच बसली होती आम्ही आई ना मी बसलो होतो तर आठवण काढलीच तुमची का माई आई म्हणे का पुन्हा आला म्हणे आराध्याच्या आजीचा, तर मी म्हटलं कामा करत असन म्हणून नसन केला, तर बसली होती आणि आता आता झोपली ते तुमचा फोन आला येवाच्या पहिलेच.
हो आता जशी जशी मोठी होईन तर बोलन मले. बरं ठीक आहे, काही येतं मग आराध्याला घेऊन ये ना लवकर. काही येतं पाठवू का गोल्याले? मी तर म्हटली होती बाई आज त्याले, आज सकाळी म्हटलं मी त्याले जाय रे म्हटलं आराध्याले गौरीले घेऊन ये, जाईन म्हणे काम आहे म्हणे माय म्हणे असं म्हणे बाई तो. मग आता तू येऊन जाय ना गौरी, येऊन जाय. काही येतं तर येतं का उद्या गिद्या येऊन जाय
असं म्हणे का आराध्याचे बाबा? बरं ठीक आहे आई, मी एक गोष्ट सांगतो, मी आताच नाही येत मी आता.
हम्म हा बोल काय म्हणतो?
का आई आता माई आई म्हणते का आता एक महिना तर झाला मले, तर आता दोन महिने राही म्हणते आणि मग चोरवटी भरूनच पाठवून म्हणते, मग माझी आणून देईन चोरवटी भरून, अशी म्हणून राहिली. काय घडी घडी जाणं येणं करतं म्हणते.
हो ते जमते. बोलन मी कुठं आहे येईन बाई कुठं आहे?
आई बी झोपली, मी मग फोन करायला लावतो तुम्हाला.
बरं ठीक आहे, पाय मग तसं काय कसं जमते तर मी बी गोल्या संग बोलतो मग आज आला रातच्यानं म्हणजे म्हणतो मी बी त्याले.
हो आई ठीक आहे मग.
बरं ठेवतो मग.
हो ठेवा.
काय म्हणते आता वहिनी? आराध्या झोपली हो, आराध्या झोपली म्हणते. आणि तू भेट नाही होत बाई राधा आता आराध्यासोबत. आता वहिनी म्हणते का आताच नाही येत म्हणते. मग तू एवढे दिवस राहशील का? तू शाळा पडत ना तुई? हा मला पाहायचं होतं आराध्याले. काही नाही, नाराज नको हो. आता संक्रांती येईन का नाही जानेवारी महिन्यात, तर मी तुला घेवायला येईन. हा तर मग पाहून घे आराध्याले. हा ना? हा ते असंच करू. कुठे सांगेल तेव्हा बाबा संध्याकाळच्या पायरी? कुठं नाही हो इंदिरा, मा सुनीले मा इनीले नेऊन दिली, गाडीत बसून दिली. हा तू येईन कधी आलते हो? बसून दिली म्हणता, दिसले नाही बाबा गावामध्ये. तू नाही सांगली मा येईन बाई आली का काय म्हणून? चहा पिवाले बोलावली असती मी, फराळाचं दिली असती मी. फराळाचं राहिलंच काय हो इंदिरा? फराळाचं राहिलंच काय अजून बाकी आहेच काय दिवाळीचं? सरलंच नाही बापा. किती बनवलं होतं हो बापा? हा होता माय माझी, मी नवीन बनवली. एक वर्ष सरलं, हे दुसरं बनवलं मी. <laughs> ते पुरून राहिलं आतापर्यंत. काय सांगू तुले? हा आणि पण तू येईन बाई कधी आली कधी गेली काही समजलं नाही ना. हा काय करू हो इंदिरा, मा येईन बाईले टाइम नाही. आता त्या दिवशी मी तिथून चोरोटी कोण भरते कसं भरते विचारून घरी आली. घरी आली तेव्हाच फोन केली तर येईन बाई म्हणे येतो उद्या. दुसऱ्या दिवशी आज आली, आजच आली, आजच जेवण खावण करून आजच गेली. राय म्हणली नाही म्हणे, मा नवऱ्याचा वाखा होते म्हणे. जाय म्हणलं मग वाखा होते तर गेली. सून बी गेली, नातू बी गेला आणि येईन बी गेली आणि माई ननद बी गेली. पुरं घर आज खाली. आणि पाहुणचार घेवा, पाहुणचार गी केली येईन बाईचा का बस तशीच पाठवली पाणी चहा पाणी पिऊन केली ना पाहुणचार केली ना. आता मै ननदबाई हुबकलं होतं तिचं मन, जातो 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 जातोच करे. तर ननदबाईचा बी पाहुणचार झाला त्याच्यातच आणि येईनबाईचा बी पाहुणचार झाला त्याच्यातच. <laughs> जमलं हो मग इंदिरा, एका दगडात दोन पक्षी मारले तू ना. हा चलाक चलाक ब्रो चलाक, शातीर दिमाग आहे, शातीर दिमाग आहे गंगाचं. हा पटलं बा आपल्याला. <laughs> कंच शिखराला एक नंबर आहे ती. हो तसं लय दिमाग शातीर आहे ना गंगाचं, कमी आहे का? दिसते तशी नाही आहे, दिसते मोठी साधी भोळी पण मोठं शातीर दिमाग आहे गंगाचं. हा हुशार आहे ते, हुशार. काय बोलता हो, त्याच्यात कोणतं मोठं हवं शांताबाई, त्याच्यात कोणती मोठी चालाकी आणि कायचं शातीर दिमाग ना कायची हुशारी. आता ननदबाई जातोच म्हणे तर त्याच्यासाठी स्वयंपाक केला. आ कडी ताक तर तू इथे इथूनच नेलं ना शांताबाई. आता मग तवाच येनबाई बी आली, त्याच्यातच जेवण झालं त्याचं. मग काय त्याच्यामध्ये कोणतं शातीर दिमाग. मी तरी मा येनबाईले म्हणू तुम्ही जाऊ नका आज राहा, मी पाहुणचार करतो. नाही म्हणे, मग काय करू मी? नाही म्हणे तर कारण मग ओट्यात धरून ओट्यात दाबू का दिले मग.
काही येईन मग सोनबाई, आता राहीन पंधरा वीस दिवस. नाही नाही कृष्णा गेला ना, मी तिला पहिलेच सांगितले राहायचो नको म्हणली, बात येऊन जाजो. पाठवा लागन ना आता, अं, शुक्रवारी की पाठवून देईन रमेशले, घेऊन येईन तो. काय ले पंधरा वीस दिवस. तू सोनवा बापा कैची गेली, दिवाळीपासून गेली ना, अजून येवायचीच आहे का? तर येते लेकरू घेऊनच डायरेक्ट. आता आताच केली होती मी फोन, तर आता तिची आई म्हणते म्हणते का आता चोरवटी भरा लागन ना, तर चौथ्या महिन्यातच पाठवतो असं असं काही म्हणे म्हणते तिची आई. आता बोलायची आहे मी तिच्या आई संग बोलन तर मग माहीत पडन. हा तर कोणतं मोठं दूर आहे हो शांताबाई, आता मग चोरवटी भरासाठी का दोन महिने ठेवतं का सुनीले तिथं? घेऊन ये आणि मग चोरवटी भरायची राहील तेव्हा घेऊन जाजो म्हणा. आणि नेट लागते यायले, आणि पोरीला सुनाईच्या मायाले नेट लागते म्हणून तर म्हणते राहू दे पोरगी हाय तर, आणि गौरीच्या मायाले कोणतं काम करावं लागते, पोरगी असून असं तिला एकच आहे. हा घेऊन येजो त्या सुनीले. पण आता मा सुनीची बी इच्छा असली रावाची तर मग काय जबरदस्ती ना आणू काय, राहते तर राहू दे, मग लहान लेकरू घेऊन कुठं जाईन मग ते घडी घडी. हा ते आहे, सोनीची बी काही इच्छा राहते, त्याची काही मन राहते, त्यांची इच्छा राहते माहिती राहायची. राहू दे राहू दे मग राहू दे.
हा आला का रे मा वाट? हा वाट पाहत होतो, तू वाट पाहत होतो.
आबाजी चला पानठेल्यावर जाऊ, चला ना आबाजी, चला ना पानठेल्यावर जाऊ ना आबाजी, चला ना.
आता उद्या उद्या जाऊ आता. आता बंद करून आलो मी, बंद केलो आता, शटर लावलो, कुलूप लावलो. आता उद्या जाऊ आपण, उद्या सकाळी, उद्या सकाळी जाऊ.
आ, आता चला ना आबाजी. कृष्णा बंद केलं म्हणते ना बाबा ना, आता उद्या उद्या दादा उद्या.
हा मला वाटलं का येता का नाही येत बा, एवढा उशीर लागला म्हणून म्हणलं येतच नाही असं वाटलं मला.
नाही नाही असं कसं येता का नाही येत, रावाले थोडी गेलती मी, पोरीले आणायला गेलती मी, पोरीले आणलं झालं. अं, काय राव रात बसू का दिवस मोडू का तिथं राहून? आज राहिली असती तर उद्याचाही पुरा दिवस गेला असता. थांबा मग जेवणात जाता, थांबा मग असंच करतो, थांबा मग तसंच करतो, उद्या संध्याकाळी येणं झालं असतं. म्हणून मी निघून येऊन गेली. मी किती रात वय म्हणलं घरी चाललं जा, निघून येऊन गेली तर पोचलो का नाही आम्ही बरोबर घरी. मग आता स्वयंपाक पाणी करतो.
हो तेच म्हणलो, राहिली नाही पाहिजे म्हटलो. हं, बरं केलं आले तर. मग आता काय बनवतो आता स्वयंपाकात?
आता आता वेळेवर काय बनवू आता, चोन बनवतो, चोन भाकरी. आणि हे पा काय म्हणतो तुम्हाला, हे आता उद्या इले पैसे देता, उद्या इले साडी गिडी आणा लागन, साडी बांगड्या अजून ते खारीक बदाम हळकुंड हे ते ओटी भराचं सामान, ते एक मोठं नारळ अं, ते घेऊन येतो सगळं आणि ओटी भरून टाकतो उद्या संध्याकाळी.
हो हो घेऊन जातो, घेऊन जातो, भरून टाकतो उद्या. उद्याच भरतो मग. कोणा कोणाला बोलावशील उद्या?
नाही नाही कोणाला नाही, कोणाला नाही सांगा लागत, चोरून भरा लागते ते चोरवटी, चोरून भरा लागते. हो संध्याकाळी नाही तर गावात कोणाला सांगत जा नको का चोरवटी भरते पोरीची म्हणून. आली म्हणा, आली म्हणा, फोन पण आली म्हणा, दिवाळीला नाही आली तर आता आली म्हणा, असं सांग जा, नाही तर सांगत उठान चोरवटी भरायला आली, चोरवटी भरायला आली करून.
असं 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 असते का बरं? हा ठीक आहे, नाही सांगत. बनवतो भाकरी बनवतो काय तर बनव, तिखट वखट बनवतो साजरा.
हो तिखट कटच बनवतो.